कर्क राशीसाठी फेब्रुवारी 2026 हा महिना बदल आणि आर्थिक सुधारणांचा ठरू शकतो. या काळात जे ग्रहमान तयार होतंय ते ग्रहमान कर्क राशीसाठी अनुकूल असणार आहे. कशा पद्धतीने अनुकूल असेल? अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. विवाहित जोडप्यांना एक उत्तम वैवाहिक जीवन मिळेल. जोडीदाराची प्रगती होऊ शकेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. वैयक्तिक विकास आणि आर्थिक बळकटी दोन्हींसाठी हा काळ महत्त्वाचा ठरेल. या काळात तुमचं व्यक्तिमत्व सुधारणार आहे. फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाचा आणि जागरूकतेचा असणार आहे. कर्क राशीच्या लोकांच्या प्रेमजीवनाचा विचार करता फेब्रुवारी महिना रोमांचक असेल. नवीन मित्र आणि ओळखीच्या व्यक्तींशी नवीन नातेसंबंध घट्ट होऊ शकतात. सामाजिक क्षेत्रात किंवा कामाच्या ठिकाणी सुद्धा नवीन संबंध निर्माण होऊ शकतात. भावनांमध्ये संतुलन राखणं मात्र आवश्यक आहे. घाई टाळा. महिन्याच्या अखेरीस तुमच्या नात्यामध्ये स्थिरता येईल. कर्क राशीसाठी फेब्रुवारी महिन्यात कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. शिक्षण किंवा सेवा क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ अनुकूल आहे. तुमच्या कलात्मक कामांमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. जुनी अपूर्ण कामं या महिन्यात पूर्ण होऊ शकतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठी फेब्रुवारी 2026 चांगल्या संधी घेऊन येताना दिसेल. आर्थिकदृष्ट्या विचार करता उत्पन्न स्थिर राहील. कुटुंब आणि शिक्षणासाठी अतिरिक्त खर्च होऊ शकतो. तुमच्या खर्चाचं बजेट बनवा आणि अनावश्यक खर्च टाळा. जुन्या गुंतवणुकीमुळे आता नफा होऊ शकतो. मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते या महिन्यात परत मिळू शकतात. करिअरच्या दृष्टिकोनातून फेब्रुवारीची सुरुवात जोरदार होते आहे. पहिला आठवडा कौशल्यात वाढ करण्याचा असेल. काही खास प्रशिक्षण तुम्हाला घेता आलं तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने तर ते नक्की घ्या. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर एकाग्रता वाढेल. तुम्हाला तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी किंवा अभ्यासासाठी प्रेरणा मिळू शकेल. फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात मात्र कर्क राशीच्या लोकांनी थोडं सावध राहायचं आहे, कारण तिसरा आठवडा तुमच्या संयमाची परीक्षा घेणारा ठरू शकतो. त्यामुळे आत्मविश्वासात थोडी कमतरताही जाणवू शकते. प्रकल्पांना विलंब होऊ शकतो. तुमची प्रतिक्रिया जरा कठोर असू शकते आणि तिथे तुम्हाला संयम ठेवायचा आहे. तसं तर कर्क राशीचे लोक शांत असतात, कधीही पटकन चिडत नाहीत. त्याचबरोबर डोक्यावर थंड बर्फ ठेवून आणि जिभेवर खडीसाखर ठेवून काम करतात. पण कधीकधी तुम्हाला रागवणंसुद्धा आवश्यक असतं. कधीकधी काही काही ठिकाणी कडक शब्दात बोलण्याची सुद्धा गरज असते, नाहीतर समोरचा व्यक्ती आपल्याला गृहीत धरायला सुरुवात करतो. कर्क राशीच्या लोकांना हा अनुभव नक्कीच येत असेल. आर्थिकदृष्ट्या फेब्रुवारी महिना संमिश्र म्हणावा लागेल, कारण पहिल्या आठवड्यात तुमचा खर्च वाढू शकतो. पण त्याचबरोबर दुसऱ्या आठवड्यात मात्र वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने पैशाची आवक वाढेल.
मागच्या गुंतवणुकीत सुद्धा नफा मिळू शकतो. आर्थिक बाबतीत जो मानसिक ताण आहे तुम्हाला थोडाफार, तर तो मानसिक ताण कमी होईल असं नाही, पण खर्चाचं तुम्ही योग्य नियोजन केलं तर मात्र खर्च आटोक्यात येतील. फेब्रुवारी महिन्यात प्रवासाचे योग आहेत आणि त्या प्रवासावर सुद्धा तुमचा खर्च होऊ शकतो. कर्क राशीसाठी तसा तर फेब्रुवारी महिना आशादायक असणार आहे. हिवाळ्यातील एका लांब सकाळनंतर जसा उबदार वाऱ्याचा झोत येतो तशा प्रकारचा फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी असणार आहे. तेव्हा मंडळी, फेब्रुवारी महिना ज्या संधी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे त्या संधींचा लाभ नक्की घ्या. स्वतःमध्ये काय चांगलं कौशल्य आहे ते ओळखण्याचा प्रयत्न करा, ते कौशल्य वाढवण्याचा प्रयत्न करा आणि त्या कौशल्याशी संबंधितच काम करा, म्हणजे तुम्हाला यश नक्कीच मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.